नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. मार्केटमध्ये अगदी मस्तपैकी गाजर यायला सुरुवात झालेली आहे. तर आज आपण शेवई आणि गाजरपासून मस्तपैकी खीर बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी पाव किलो इतके गाजर स्वच्छ धुवून त्याचं वरचं साल काढून घेतलेलं आहे. सोबतच अर्धी वाटी शेवई, 1 वाटी साखर, 8-10 काजू, 8-10 बदाम, 1 टेबलस्पून चारोळी, 2 टेबलस्पून साजूक तूप, 1 टीस्पून वेलची जायफळची पूड आणि अर्धा कप इतके मखाणे घेतलेले आहेत. सर्वात अगोदर आपण गाजर किसून घेणार आहोत. इथे मी जाड किसणी घेतलेली आहे. जाड किसणीनेच आपल्याला गाजर चांगले किसून घ्यायचे आहेत. हे बघा, या पद्धतीने आपण दोन्ही पण गाजर चांगले किसून घेऊया. इथे आपले गाजर किसून तयार झालेले आहेत. आता आपण लगेचच खीर तयार करायला घेऊया. गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये आता आपण घेतलेलं तूप काढून घेऊया. हे बघा, तूप इथे चांगलं आपलं गरम झालेलं आहे. घेतलेले चारोळे यामध्ये काढून घेऊया आणि अगदी 10-15 सेकंदसाठी चांगले तुपावरती परतून काढून घेऊया. आता आपण चारोळी काढून घेणार आहोत. सर्व चारोळे आपण काढून घेतलेले आहेत. सर्वात अगोदर आता आपण शेवई तुपावरती चांगली खरपूस होईपर्यंत परतून घेणार आहोत. हे बघा, अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये आपली शेवई चांगली परतून होणार आहे. 2 मिनिटांसाठी बारीक गॅसवरती शेवई आपण तुपावरती चांगली परतून घेतलेली आहे. आता यामध्ये किसून घेतलेलं संपूर्ण गाजर काढून घेऊया. आता गाजर सुद्धा आपल्याला तुपावरती 1 ते 2 मिनिटांसाठी शेवई सोबत परतून घ्यायचा आहे. गॅस इथे आपण बारीकच ठेवून घेतलेला आहे. याच पद्धतीने आपण आणखीन 2 मिनिटांसाठी गाजर चांगला परतून घेणार आहोत.
शेवई आणि गाजर आपण 2 मिनिटांसाठी तुपावरती चांगलं परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये 1 लिटर इतकं दूध काढून घ्यायचं आहे. तर गॅस इथे आता आपण फुल करून घेऊया आणि फुल गॅसवरती आपल्याला चांगला एक उकळ काढून घ्यायचा आहे. एकदा आपण चमच्याने हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता फुल गॅसवरतीच आता आपण सुरुवातीला एक उकळ काढून घेऊया. जोपर्यंत दुधाला उकळ येतोय तोपर्यंत इथे आपण काजू बदाम मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि मखाने सुद्धा. आता आपल्याला मिक्सर चालू बंद करत हे अगदी जाडसर मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण सर्व जिन्नस जाडसर असे मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. खिरीला इथे चांगला उकळ आलेला आहे. गॅस आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि बारीक गॅसवरती खीर आपल्याला चांगली 7 ते 8 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे. साधारणतः 8 ते 10 मिनिटांसाठी आपण बारीक गॅसवरती खीर चांगली शिजवून घेतलेली आहे. हे बघा, मस्त दाटसर सुद्धा झालेली आहे. गाजरचा एक तुकडा आपल्याला या पद्धतीने हातावरती थोडासा दाबून बघायचा आहे. हे बघा, इझिली मॅश होतो, म्हणजे इथे आपलं गाजर चांगलं शिजलेलं आहे. आता आपण मिक्सरला जी पूड तयार केलेली आहे ती यामध्ये काढून घ्यायची आहे. तर संपूर्ण पूड मी यामध्ये काढून घेते. सोबतच आपण जी साखर घेतलेली आहे ती सुद्धा यामध्ये काढून घेऊया आणि वेलची जायफळची पावडर. आता हे सर्व जिन्नस चांगले एकजीव करून घेऊया आणि आणखीन एक 4 ते 5 मिनिटांसाठी आपल्याला खीर चांगली उकळवून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. आपण जे चारोळी तळून घेतले होते ते यामध्ये काढून घेणार आहोत. थोडेसे मी वरती गार्निशिंगसाठी ठेवून घेतलेले आहेत. हे बघा, इथे आपली मस्तपैकी शेवई आणि गाजरची खीर बनवून तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली अगदी रबडीदार गाजर व शेवईची खीर बनून तयार झालेली आहे. गाजराचा सीझन संपण्या अगोदर या पद्धतीने गाजर व शेवईची खीर बनवून कुटुंबासोबत याचा आस्वाद घ्यायला अजिबात विसरू नका. आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.